मंडळी नमस्कार. यावेळी परत आपण स्वयम 365 मधला पुढचा जो व्हिडिओ घेऊन येतोय त्याला थोडासा उशीर झालाय, पण एनिवे मजा येणार आहे. शारीरिक आरोग्य याबद्दल आपण बोलत होतो आणि गेल्या वेळेला आपण आहार या विषयाबद्दल बोलत होतो. आज आपण व्यायाम आणि झोप या दोन गोष्टींचा विचार करणार आहोत. हो, शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. खरं म्हणजे आपल्याकडे जेव्हा पेशंट येतात आणि त्यांना सांगायला लागतं मी की व्यायाम केला पाहिजे, अशा वेळेला त्या आमच्या खेड्यातलं जर पेशंट असेल तर तो लगेच म्हणतो की नाही नाही, कशासाठी, मी तर रोज आमच्या घरातल्या ज्या म्हशी गाई त्यांचं सगळं आवरते, सगळं शेतावर कामं करते, मला काय व्यायामाची गरज आहे, इतकी दमून जाते मी. आणि मध्यमवर्गीय गृहिणी हेच म्हणते, नवऱ्याचं, सासूचं, मुलांचं करता करता इतकं दमायला होतं ना, काय करायचा व्यायाम, वेगळा व्यायाम कशासाठी? तर मंडळी, होतं असं की आपण जेव्हा हे कामं करत असतो त्यावेळेला आपलं दमणं होतं, आपलं थकणं होतं, पण त्याच्यामध्ये व्यायाम होत नाही. शरीराचे सर्व स्नायू, सर्व सांधे यांची हालचाल असं होत नाही. त्यामुळे जाणीवपूर्वक केलेला व्यायाम ही महत्त्वाची गोष्ट आहे. मी मागच्या वेळेला म्हटलं होतं, तुम्ही जर का एखादा प्लॅटफॉर्म किंवा बस स्टँड किंवा अशा गर्दीच्या सार्वजनिक ठिकाणी तिथे जर उपहारगृहाच्या तिथे बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की ज्या माणसांचं वजन जास्त असतं तेच तिकडे खात बसलेले असतात काहीतरी. तसंच आहे, असं लक्ष ठेवलं तर तुमच्या लक्षात येईल जी जाडी माणसं असतात ती सगळी एका जागी स्थिर बसलेली असतात. तुम्ही घरात बघा, कामाच्या ठिकाणी बघा, ही माणसं कायम आजूबाजूच्या माणसांना ऑर्डर सोडत असतात. अरे ते घेऊन ये, मला रिमोट आणून दे, हे पंख्याचं बटन दाब, हे बटन कमी कर, हे वाढव, किंवा इतर सगळ्या गोष्टी जितक्या एका जागी स्थिर राहून करता येतील अशी माणसं करत असतात. <laughs> अशाच पैकी एक बाई माझ्याकडे आल्या होत्या, त्यांना मी होमिओपॅथीच्या गोळ्यांची मोठी बाटली दिली. त्या म्हणाल्या, ह्या गोळ्या किती वेळा कशा घ्यायच्या? असं म्हटल्यावर मी म्हटलं, अहो या गोळ्या घ्यायच्या नाहीत, तुमच्या घरातली सगळ्यात मोठी खोली आहे ना, त्याच्यामध्ये या गोळ्या पसरवा आणि एक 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 करून परत आपल्या या बाटलीत भरून ठेवायच्या. असं साधारणपणे दिवसातनं 4 वेळा करा, बऱ्यापैकी हालचाल होईल तुमच्या शरीराची.
तर ही खरंच अवघड गोष्ट आहे. व्यायामाचा बहुतेक जणांना कंटाळा येतो, उदासीन वाटत असतं, ताणतणाव असतात, कशाला व्यायाम, जाऊ दे, कंटाळा येतो, सोडलं, असं होतं. पण खरं सांगू, तुम्ही व्यायामाला सुरुवात करा आणि जेव्हा तुम्ही व्यायाम करता त्यावेळेला तुमच्या शरीरात एन्डॉर्फिन नावाचा हार्मोन तयार होतो आणि हा हार्मोन म्हणजे हॅपी हार्मोन आहे. त्यामुळे उलट आहे, तुम्हाला उत्साह येतो, छान वाटतं आणि उदासीनता, नैराश्य, ताणतणाव हे सगळे दूर होतात. तेव्हा व्यायाम रोज निदान अर्धा तासासाठी तरी नक्की करा. कुणी म्हणतं मी तर बारीक आहे, मला काय करायचं व्यायाम, असं नाही. ज्यांचं वजन जास्त आहे त्यांनी सुद्धा व्यायाम केला पाहिजे, ज्यांचं कमी आहे त्यांनी सुद्धा केला पाहिजे आणि ज्यांचं बरोबर आहे त्यांनी तर केलाच पाहिजे. तुम्ही म्हणाल वजन कमी होतं एकीकडे आणि एकीकडे म्हणता जास्त होतं. व्यायामाचा कुठला प्रकार केला की वजन कमी होतं आणि त्याचं जास्त होतं ते आपण नंतर बघणारच आहोत. स्नायू आणि तुमचे हाडं यांना मजबूती मिळण्यासाठी, बळकटी मिळण्यासाठी सुद्धा व्यायामाचा उपयोग होतो. ऊर्जा तयार होते आणि ती ऊर्जा असल्यामुळे आपल्यातली एनर्जी लेव्हल जेव्हा वाढते त्यावेळेला थकवा जातो आणि तुम्ही उत्साहानं अधिक कामाला लागता. आपले जे जीवनशैलीशी निगडीत विकार आहेत त्यातले जे काही डायबिटीस असेल, थायरॉइड असेल, वजन वाढणं असेल, तुमचं हे PCOD असेल, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टीसाठी सुद्धा व्यायाम खूप महत्त्वाचा आहे. नुसतंच आहार नियमन करून तुमचं वजन कमी होत नाही किंवा ह्या जीवनशैली विकारांचं रिव्हर्सल होत नाही. ते रिव्हर्सल पूर्ण व्हायचं असेल तर ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही एकत्रितपणे केल्या तरच ते होतं. त्वचा तुमची तजेलदार होते, कारण त्वचेवरचा रक्तप्रवाह वाढतो जेव्हा तुम्ही विशेषतः कार्डिओ एक्सरसाइजेस करतात आणि तुमचं पल्स रेट किमान 10 ते 20 वाढतो, श्वास वाढतो, त्यावेळेला तुमची त्वचा तजेलदार दिसायला लागते कारण रक्तप्रवाह वाढतो. घाम येतो, त्यामुळे घातक द्रव्य आपल्या शरीरातली त्वचेमधनं बाहेर जातात. हा एक महत्त्वाचा व्यायामाचा फायदा आहे. ज्यावेळेला अशा प्रकारे रक्तप्रवाह वाढतो त्याचवेळी मेंदूला सुद्धा ऑक्सिजन अधिक मिळण्याचा मिळतो आणि त्यामुळे मेंदू पण तरतरीत होतो, उत्साह वाढतो आणि चांगलं हे होतं. हां, आणि झोप, त्याच्याबद्दल अर्थात सविस्तर आपण नंतर बोलणार आहोत, पण झोप शांत लागणं हे सुद्धा एक व्यायामाचे उपलब्धी आहे.
आपला फिटनेस म्हणजे आपली आपली क्षमता, आपला स्टॅमिना, आपला आकार, सुडौलपणा, आपल्यामध्ये असलेला आपला कॉन्फिडन्स, हे सगळंसुद्धा तुमचं व्यायामामुळे वाढू शकतं. आणि त्यामुळे यासाठी वेगवेगळ्या गोळ्या खाण्यापेक्षा व्यायाम करणं हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. अर्थात व्यायामाचे प्रकार आहेत. काय व्यायाम करावा, कसा करावा, तर दररोज किमान अर्धा तास असा आठवड्यातनं किमान 5 दिवस तुम्ही व्यायाम करणं आवश्यक आहे. आपले डॉक्टर दीक्षित जे बोलतात ते सांगतात, ते चालणं 45 मिनिटात 4.5 किलोमीटर चालणं हे त्यांचं प्रिस्क्रिप्शन आहे. हे महत्त्वाचं आहेच. कुणाला वाटतं बापरे 4.5 किलोमीटर आणि 45 मिनिटात, नाही नाही नाही, एवढं काही शक्य नाही. नसेल शक्य तर तुम्ही 3 किलोमीटरपासून सुरू करा, 2 किलोमीटरपासून, जेवढं जमतंय तेवढं सुरू करा. पण दर आठवड्याला त्याच्यात वेगामध्ये आणि चालण्यामध्ये तुम्ही सुधारणा करत जा, वाढवत जा आणि या आकड्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. सायकलिंग पण करता येतं किंवा ट्रेडमिलवरती पण चालता येतं. पण चालण्याच्या बाबतीत महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सकाळच्या वेळी आणि सूर्यप्रकाशात चालला तर तुम्हाला व्हिटॅमिन डीची जर कमतरता असेल ती भरून येण्यासाठी पण त्याचा खूप महत्त्वाचा उपयोग होऊ शकतो. अर्थात चालणं आहे किंवा सायकलिंग आहे, ट्रेडमिल आहे, या सगळ्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे हे कार्डिओ एक्सरसाइजेस आहे. त्याच्यामध्ये एनर्जी तुमची वापरली जाते. पण आपल्याला मसल बिल्डिंगसाठी, स्नायूंचा सुडौलपणा आणि हे येण्यासाठी त्याचा उपयोग होईल अशासारखे व्यायाम करायला पाहिजे. शाळेमध्ये आपल्याला सर्वांग सुंदर व्यायाम शिकवतात किंवा सूर्यनमस्कार झाले, या गोष्टी ज्या आहेत या गोष्टी आपल्या मसल बिल्डिंगसाठी आणि कार्डिओ म्हणून पण उपयोगाला येतातच. सूर्यनमस्कार करायचे म्हटले, सुरुवात करताय तुम्ही तर 5 सूर्यनमस्कार निदान दर आठवड्याला घालायला पाहिजे आणि त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू ते वाढवत जायचे. रोज तुम्ही किंवा किमान 5 सूर्यनमस्कार घालायला पाहिजे आणि दर आठवड्याला 2नी त्याचा आकडा वाढवत नेला पाहिजे. तर तुमचे सूर्यनमस्कार हे एक चांगला व्यायामाचा प्रकार होऊ शकतो. आणि ते करताना सुद्धा नेटकेपणाने, आम्ही त्यासोबत फिगर दिलेली आहे त्याची, तर त्याचं केव्हा इन्स्पिरेशन करायचं केव्हा एक्सपिरेशन करायचं ह्याच्यासुद्धा काही गोष्टी ठरलेल्या आहेत. तर त्या पद्धतीनं हे सूर्यनमस्कार घातले तर खूप चांगला उपयोग होऊ शकतो. अर्थात इतरही काही गोष्टी आहेत, मैदानी खेळ आहेत, बॅडमिंटन आहे, क्रिकेट आहे. अर्थात आजकालचे लोक हे भरपूर खेळतात पण ते मोबाईलवर खेळतात, तसं नाही, मैदानात जाऊन हे खेळ खेळले पाहिजे. मोकळी हवा, सूर्यप्रकाश या सगळ्या गोष्टी आणि व्यायामाचा त्याच्यामध्ये फायदा तुम्हाला मिळू शकतो.
नृत्य हा सुद्धा एक व्यायामाचा चांगला प्रकार आहे किंवा पोहणं हे सुद्धा उपयोगाला येऊ शकतं. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या तुमच्या शरीराला व्यायाम देते. तर निश्चितपणे आजच ठरवा की व्यायाम करायचाच आहे, रोज किमान अर्धा तास आणि किमान आठवड्यातून 5 दिवस. दुसरी गोष्ट आहे शांत झोप. अर्थात झोपेच्या बाबतीत आजकाल फार विचित्रपणा होतो आहे. बहुतेक जणांना, अर्थात कुणाला नाईट ड्युटी असेल त्यांना रात्री जागायची पाळी आली ती गोष्ट निराळी, पण आत्ताची तरुण पिढी, आत्ताचा युवा बऱ्याच वेळा उगाचच उशिरा रात्रीपर्यंत इकडे तिकडे भटकत राहतो आणि त्याच्यातनं आपल्याला काम मिळतं, हे मिळतं असं म्हणत राहतो आणि सकाळी उठायला मात्र 6च्या ऐवजी 8, 9, 10 असे वाजतात आणि त्याचं कौतुकही केलं जातं, ऐकलं जातं. तर ही गोष्ट मला महत्त्वाची वाटते की झोपण्याची वेळ जी निसर्गानं आपल्याला ठरवलेली आहे ती रात्री 10ला झोपणं आणि सकाळी 6ला उठणं हे आहे. या बाबतीत अर्थातच लोक उगाचच TV बघत राहतात, हे मोबाईलवरती काहीतरी करत राहतात, तर हे टाळलं पाहिजे. मला असं वाटतं हे टाळायचं म्हटलं तर निदान तासभर आधी तरी मोबाईल आपल्या हातापासून दूर ठेवला पाहिजे. चार्जरला लावून ठेवा, सकाळी 7 वाजताच बघा. 10 ते 6 जी झोप आहे ती जी आहे त्याच्या आधी 1 तास आणि नंतर 1 तास मोबाईलला हात नका लावू. काय होत असतं झोपेचं? तर झोपेमध्ये आपल्याला खरी विश्रांती मिळते आणि त्या विश्रांतीच्या वेळेला विशेषतः मेंदूला मिळणारी विश्रांती जी आहे ती खूप खूप महत्त्वाची आहे. ती पुरेशी झोप जर मिळणार नसेल तर आपल्या मनामध्ये चिडचिड होणं, नैराश्य येणं किंवा आपलं काळजी वाटणं, चिंता वाटणं या सगळ्या गोष्टी त्याच्यातनं सुरू होऊ शकतात. सुरुवातीची जी झोप असते REM किंवा रॅपिड आय मुवमेंट झोप असं त्याला म्हणतात, स्लीप असं त्याला म्हणतात. तर ती जी झोप आहे त्या काळामध्ये मेंदू आपण दिवसभरात ज्या काही गोष्टी बघितल्या, अनुभवल्या, आपल्या मेंदूत रजिस्टर झाल्या, त्या सगळ्या गोष्टीचं ॲनालिसिस करणं, त्या आपल्या स्मृतीमध्ये ठेवणं, त्याचं काय जे वर्गीकरण आहे ते करणं, या सगळ्या गोष्टी त्या काळामध्ये होत असतात. आणि ते झाल्यानंतरचा जो नॉन रॅपिड I मुवमेंटची जी झोप असते त्यावेळेला आपण गाढ झोपी जातो, त्यावेळेला आपल्या मेंदूला खरी विश्रांती मिळते.
हे जे आहे झोपेचं हे जे चक्र आहे ते आपण नेमकं सांभाळत 10 ते 6 अशी झोप घेतली तर खरोखर आपलं आरोग्य सुधारण्याला खूप मोठी, शारीरिक मानसिक दोन्ही आरोग्य सुधारण्याला खूप मोठी मदत होऊ शकते. सकाळी उठल्या उठल्या अर्थातच मी म्हटलं तसं मोबाईल न बघता की छानशी प्रार्थना, आपण प्रार्थनेचं महत्त्व मागे बोललेलोच आहे त्या विषयावर, तर एखादी प्रार्थना म्हणा, आपलं दोन्ही हात समोर जोडा आणि बघा आपल्या हाताकडे आणि कराग्रे वसती लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंदा प्रभाते करदर्शनम असं म्हणून स्वतःच्या हाताचंच दर्शन घ्या, प्रसन्न वाटेल. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत झोपेच्या बाबतीतल्या महत्त्वाच्या आहेत. खूप वेळा आपण ऐकतो काही विशेषतः वजन जास्त असलेली माणसं किंवा जी घोरणारी माणसं यांच्या बाबतीत रात्रीच्या वेळेला अचानक झोपेत कोणाचा तरी मृत्यू झाल्याचं आपण ऐकतो आणि बऱ्याच वेळा हार्ट अटॅकचं लेबल लावून मोकळे होतो. पण अशा वेळेला बहुतेक वेळेला असं झालेलं असतं, स्लीप ॲपनिया नावाचा प्रकार झालेला असतो. त्याच्यामध्ये आपली पडजीभ जी आहे ती श्वासनलिकेवर जाते आणि तिथे जाऊन श्वासनलिका बंद होते, ऑक्सिजन लेवल कमी होते आणि अशा माणसाचा मृत्यू रात्रीतनं होऊ शकतो. यासाठी अर्थात काही तपासण्या असतात, यंत्र असतात आणि त्याच्यातून आपल्याला कळू शकतं की अशा तऱ्हेचा स्लीप ॲपनिया आपल्याला होतोय का. आणि त्याच्यावर परत उत्तर म्हणजे व्यायाम आणि काही एक यांत्रिक त्याच्यामध्ये सोयी आहेत की ज्याच्यामधनं आपण हे टाळू शकतो. पण त्यापेक्षाही जास्त म्हणजे व्यायाम करून आपलं वजन आटोक्यात ठेवणं, आपलं घोरणं बंद करणं हे खरं महत्त्वाचा भाग त्याच्यामधला आहे. आपण आपलं शारीरिक मानसिक आरोग्य नीट राहण्यासाठी काय करायचं ह्या सगळ्या गोष्टी बोलतो आहोत. आणि ह्या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या अडचणी काय आहेत, जाणीवपूर्वक आमच्या खाली कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. त्याच्याबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल, तुमच्याशी बोलायला आवडेल, संवाद साधायला आवडेल. जरूर त्याचा फायदा घ्या. आणि हो, इथे लिहायला संकोच वाटत असेल तर तुमच्या डायरीमध्ये पण या गोष्टी लिहून ठेवा, कारण असं लिहून ठेवलं ना की आठवण राहते. धन्यवाद.